निर्भीड निष्पक्षा राजुलेवाडी गावात सव्वा दोन कोटींच्या विकास कामांचा आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते शुभारंभ महायुती सरकारच्या माध्यमातून प्रलंबित असलेले विकास कामे मार्गी लावणार पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून भरीव निधी आणून दाखवणार आहे त्याचबरोबर काही निधी आणलेला आहे या निधीतूनच विविध विकास कामे मार्गी लागत आहेत त्यात देखील सव्वा दोन कोटींची विकास कामे सुरू होत आहेत ती सर्व कामे चांगल्या दर्जाची झाली पाहिजेत याची अधिकाऱ्यांनी काळजी घ्यावी ठेकेदारांनी कामाचा दर्जा चांगलाच ठेवला तरच तुम्ही या तालुक्यात मोठ्या प्रमाणात कामे करू शकाल अन्यथा तुम्ही दुसऱ्या तालुक्यामध्ये कामे शोधण्याची सोय करून घ्या अशी जाहीर तंबी देखील यावेळी आमदार अमोल खताळ यांनी ठेकेदारांना दिली आहे सगळ्यांच्या उपस्थितीत सहकार्याने संपन्न झाला आहे यासाठी उपस्थित असलेल्या आपल्या उलवाडीचे विलास राऊत स्वरूप राऊत स्वप्नील राऊत शरद पानसरे संजय पानसरे रोशन कोथमिरे सुनील राऊत सीताराम पानसरे सूरज राऊत प्रशांत राऊत भिकाजी राऊत कैलास काशिक वैभव राऊत विजय भुले ओंकार काळे प्रकाश पवार सागर पवार आपले सगळ्यांचे सहकारी मार्गदर्शक सरपुरे सर कसे जास्त लांब स्थानदार उपस्थित असलेले सर्व माझे माझ्या बरोबरातले शहर अध्यक्ष असतील दिनेश असल आमचा मांजा बापू असत रुदास पूर्जा पाटील असत आपला कैलास कासार असल पंचायत समितीचे अभियंता आपल्या ग्रामविकास अधिकारी बुलवडी सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही जेवढं नाव माझ्याकडं तुमच्या आपल्याला गुलवडीमध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ करताना महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री अहिल्यानगरचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपण ही भरू स्वरूपाचा निधी आपल्या मतदारसंघासाठी तालुक्यासाठी आणू शकलो आणि त्यातल्या फुलवडी गावासाठी आपण आणू शकलो काल होता काही शंका कुशंका उपस्थित केल्या जात होत्या फुलावडी म्हणजे स्वतःची जागीरदारी समजण्याचा प्रयत्न काही लोक करत होते आपल्या समाज बांधवांचा असल हा नेहमी राजकारणासाठी इथं तरुणांचा युवकांचा ज्येष्ठांचा सगळ्यांचा वापर केला गेला निवडणूक आल्यावरच खडीची गाडी यांना रेक पडणार निवडणूक झाल्यावर परत भरून ते सगळ्यांच्या चेहऱ्यावरच समाधान असतं प्रत्येकाने अनुभव घेतलाय गल्ली गल्ली वाटा वाटत घेतलाय तर निवडणूक आल्यानंतरच त्यांना तुमचा विकास दिसत होता परंतु आज आपल्याला ज्या पद्धतीने आपल्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेब विखे पाटील साहेब यांनी आपल्यावरती विश्वास टाकला मला उमेदवारी दिली त्यानंतर या गुढवाडी गावाने सुद्धा मला भरभरून प्रेम दिलं मतदान रूपी माझ्या पाठीशी सगळे उभे राहिले जी इथली स्थानिक दहशत होती दादागिरी होती गुंडगिरी होती कुठ विचार न करता तुम्ही ठाम उभे राहिले त्यामुळे माझी सुद्धा जबाबदारी आहे का तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला कुठे तडा न जाऊन देता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आता ज्या ठिकाणी आपण उद्घाटनाला गेलो होतो त्या महिला सांगताना अक्षरशः मला सुद्धा वाईट वाटलं का चाळीस चाळीस वर्षापासून जन्म व्हायच्या आधीपासून जी परिस्थिती आहे ना रस्ते हे ना गटारी व चाळीस वर्ष विकास यांनी कोणाचा केला होता लोकांना गृहित धरून गुलाम करून या तालुक्यात यापूर्वी काम झालं आपल्या कार्यकालामध्ये निश्चित आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होईल का आपल्या कालावधीमध्ये आपण सर्वांना बरोबर घेऊन सगळ्यांना विश्वासात घेऊन बरोबर चाललोय आज आपल्या एकूण दोन कोटी सोळा लाख रुपयाच्या विकास कामांचा भूमिपूजनाचा समारंभ आज झालाय गुलेवाडी मधील नागरी समस्या सोडवण्यासाठी आपला मोठ्या प्रमाणात भर राहील आज गटारीची समस्या असेल तुमच्या भागातल्या रस्त्याचे प्रश्न आहेत गुलेवाडी सारख्या ठिकाणी थोडीफार दादागिरी दहशत केली के जाते तालुक्याच्या दादागिरी दर्शकचा बंदोबस्त झालाय त्यांचे जे आखा होते त्या आखांचा बंदोबस्त झालाय पण अजून काही बगतब्ची असतील तर त्यांचा मी तुमच्या सगळ्यांची साथ राहील राजकारण हे विकास कामासाठी करायचं आपल्याला अपेक्षित आहे परंतु आपल्या कार्यकर्त्यांना आज समजा कार्यक्रमाला काही जण आले त्यांच्या घरी आता थोड्या वेळाने धबक्या दादागिऱ्या चालू होतील त्याला भीक घालू नका तुमच्या बरोबर मी आहे विकास काम महाराष्ट्राला आपण दाखवून संगमनेर सारख्या ठिकाणी जनतेने जो विश्वास आमच्यावर टाकला तो विकास कामाच्या माध्यमातून आम्ही या भागातील मूलभूत प्रश्न उलवडीच नाही आपण मतदारसंघातले सुद्धा प्रश्न सोडवतो आज केंद्र सरकारच्या असतील राज्य सरकारच्या असतील विविध जेवढ्या काही योजना आहेत त्या योजनेचा लाभ आपण प्रत्येक कुटुंबापर्यंत देण्यात यापूर्वी यशस्वी झालोय यापुढील सुद्धा कालावधीमध्ये जे या योजनेपासून वंचित आहेत त्यांना सुद्धा आपल्या महायुतीच्या माध्यमातून शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी आरपीआयच्या माध्यमातून त्या लोकांचे राहिलेले मूलभूत प्रश्न आपण सोडवण्यासाठी प्रयत्न करूया नुकतंच आपल्या बघितलं असेल आपण आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी आपल्या पर्यटकांवर जो पहिलगाम येते व्याड हल्ला पाकिस्तानाकडून झाला होता अतिरेकीकडून झाला होता त्याचा बदला कशा पद्धतीने घेऊन एक जगामध्ये भारत देशाचं नाव भारत देश आता कुठं झुकणार नाही कुठल्या ना दहशतवादाला थारा देणार नाही या पद्धतीने मोदी साहेबांचं सुद्धा काम चाललंय आपण शेतकऱ्यांसाठी काम करतो कामगारांसाठी काम करतो महिलांसाठी काम करतो युवकांसाठी काम करतो येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये हो सारख्या ठिकाणी एमआयडीसी सुद्धा आपण यातोय ग्रामीण रुग्णालयाचं सुद्धा आपण हे मागितलं गेलावतीत डायलिसिस सेंटर असेल सोनोग्राफी सेंटर असेल हे सुद्धा आपण सुरू केलंय हे यापूर्वी होणं शक्य होतं परंतु नातेवाईकांचे दवाखाने चालण्यासाठी हॉस्पिटल चालण्यासाठी यांनी ना आरोग्याचा तालुक्याचा प्रश्न सोडवला ना जनतेच्या विकासाचा प्रश्न सोडवला त्यामुळे या निमित्ताने माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील आणि अधिकाऱ्यांना होणारे काम हे चांगल्या प्रतीचे कसे होतील क्वालिटीचे कसे होतील याची काळजी घ्या कामामध्ये दर्जा चांगला राखला गेला पाहिजे येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा जे कोणी कामं घेतले असेल त्यांना सुद्धा या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपण जर कामाचा दर्जा चांगला ठेवला तर भविष्यात आपण या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये काम करू शकता अन्यथा आपल्याला तालुक्याच्या बाहेर दुसरीकडे कामं शोधण्याची तुम्ही सोय तुमची करून घ्या कारण मला या जनतेचा माझी बांधिलगी या जनतेशी मी या जनतेबरोबर प्रामाणिक राहून त्यांच्या सुखदुःखामध्ये राहण्याचा माझा <प्रागागा> <आगा> प्रयत्न <प्रागा> आहे आज या चांगल्या झालेल्या कामाचा गुलिवडी गावात झालेल्या कामाचा श्रीगणेशा हा पुढे निरंतर असा सुरू राहील येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा आपणही मोठ्या प्रमाणात विकासासाठी निधी आणून गुलिवडी गावचा विकास करूया येथील प्रलंबित असलेले प्रश्न सुरूया आपण सर्वांनी आज आजीच आल्यानंतर एक नवीन कार्यक्रम घेणं म्हणजे खूप मोठी कार्यकर्त्यांना लागत होती सगळ्यांना करावं लागत होती आज युवकांचा सहभाग बघितल्यानंतर निश्चित मला तुमच्या सगळ्यांचं टीमचं मी अभिनंदन करत आणि तुम्हाला खूप शुभेच्छा दिली संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे अनुसूचित जाती व नवबुद्ध कटकांच्या वस्तीचा विकास करणे या योजनेअंतर्गत सव्वा दोन कोटी रुपयांच्या विविध काम कामांचं भूमिपूजन आमदार अमोल कताळ यांच्या शोभा हस्ते करण्यात आलं यावेळी बुद्ध विहार येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते यावेळी व्यासपीठावर शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार अल्पसंख्याक सेनेचे तालुकाध्यक्ष मंजा बापू साळवे रवींद्र गिरी शिवसेना शाखा प्रमुख शरद पानसरे विनायक वाडेकर भाजप उपाध्यक्ष भिकाजी राऊत सीताराम पानसरे विलास राऊत रोहिदास गुंजाळ बापूसाहेब देशमुख भैया सातपुते कैलास काशीत स्वरूप राऊत संजय पानसरे रोशन कोथंबिरे स्वप्नील राऊत सुनील राऊत सूरज राऊत प्रशांत राऊत सुनील पानसरे ओंकार राऊत वैभव राऊत रवी दिवे विजय घुले ओंकार काळे आकाश पवार सागर पवार यांच्यासह पंचायत समिती बांधकाम विभागाचे उपाभियंता नाना अहिरे आणि घुलेवाडी ग्रामपंचायत अधिकारी रामदास दरेकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते राजसत्ता न्यूज ब्युरो फुलेवाडी संगमनेर डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग टच लेझर क्लिनिक लेझर द्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक लेझर मशीन द्वारे उपचार मुळव्याच इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिनीद्वारे पित्ताशाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन Tintin Donc chart.